नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या santosh 7pute या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ॲक्च्युली मी इन्स्टावरती जो स्टोरीज सोडलेल्या की कुठल्या गाण्याचा अभ्यास करायचा, कुठल्या गाण्याची नवीन कडवी लिहायची, याच्यासाठी मी तीन गाणी सिलेक्ट केली होती. तर त्या तीन गाण्यामधलं पहिलं गाणं होतं बाई मी विकत घेतला शाम, हे ग दि माडगुळकरांनी लिहिलेलं होतं. दुसरं जे आहे ते तुम्हावर केली मी मर्जी बहाल, हे पिंजरा चित्रपटातील गाणं आहे जे जगदीश खेबुडकरांनी लिहिलेलं होतं. आणि जे तिसरं गाणं होतं ते राजसा जवळी जरा बसा हे गाणं होतं नादो महानोर यांनी लिहिलेलं. तर बऱ्याच जणांनी रिप्लाय केला की बाई मी विकत घेतला शाम या गाण्याला सगळ्यात जास्त रिप्लाय आले. त्यामुळे हे गाणं घेऊन मी जी काही कडवी रचली ते गाणं मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर बाई मी विकत घेतला शाम हे जे गाणं आहे ते आहे जगाच्या पाठीवर या चित्रपटातील. आणि या चित्रपटातील बरीच गाणी आहेत, म्हणजे नाच नाच नाचूनी अति मी दमले थकले रे नंदलाला वगैरे जी काही गाणी आहेत ना ती बरीच फेमस झालेली आहेत. आणि ती सगळी गाणी ग दि माडगुळकर यांनी लिहिलेली आहेत. बाबूजींचं सुंदर असं संगीत आहे, आशा भोसलेंनी गायलेलं आहे ते. आणि आणखी एक आहे, या पिक्चरमधील जी गाणी आहेत ना ती गाणी किंवा ग दि माडगुळकरांनी लिहिलेली जी गाणी आहेत ना ती काय म्हणू आपण, एक जे आधीचे जे संत होते, साधू संत होते किंवा अनेक ऋषीमुनी होते, त्यांनी जे लिहिलेलं आहे, संस्कृत वचनामध्ये लिहिलेलं आहे किंवा काय, त्याचं मराठी अनुवाद करून त्यांना सुंदर गीतांचा पोशाख चढवलेला असं म्हणता येईल आपल्याला. म्हणजे <clears throat> एक सूरदासांचं एक खूप सुंदर भजन आहे की निरंजन धुंद तेरो दरबार, दुखिया दुख में सुखिया सुख में नाही विवेक विचार, निरंजन धुंद तेरो दरबार. तर हे गदिमांच्या लेखणीतून जेव्हा गाणं अवतरलं तर ते हे शब्द घेऊन अवतरलं की लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार उद्धवा अजब तुझे सरकार. हे झालं या गाण्याविषयी. आणि सेम तसंच जर नाच नाचुनी जे या पिक्चर मधीलच गाणे नाच नाचुनी अति मी दमले थकले रे नंदलाला, तर हे सुद्धा मीराबाईंचं भजन आहे की अब मैं नाचू बहुत गोपाल मी गोपाळा मी खूप नाचलेले आहे आणि आता दमलेले आहे, असं आहे. तर अशी बरीच मीराबाईंची असू दे किंवा सूरदासांची असू दे, कबीरांची असू दे, अशी कितीतरी भजनं जी आहेत जी ग. दि. माडगुळकरांनी खास मराठी ढंगात मराठी गीतांमध्ये त्यांना मोल्ड केलं आणि ते आपल्या पुढे सादर केली आणि ती इतकी प्रसिद्ध झाली, सुप्रसिद्ध झाली ना की आज प्रत्येकाच्या ओठी ती गाणी आहेत. तर त्याच पठडीतलं आजचं जे गाणं आहे की बाई मी विकत घेतला श्याम, हे सुद्धा संत मीराबाई जे आहेत की मायरी मेने मोल लियो गोपाल, हे जे आहे संत मीराबाईंचं भजन, तर तेच ग. दि. माडगुळकरांनी ट्रान्सलेशन म्हणता येणार नाही ह्याला, तर हे भावानुवादित केलेलं आहे आणि त्याला खास माडगुळकरी मराठी टच दिलेला आहे तो. तर ते जे गीत आहे तेच आहे की नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचिला दाम, बाई मी विकत घेतला श्याम.
नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचला दाम.
विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम.
आणि आणखी एक आहे, मी जेव्हा या कडव्यांचा अभ्यास करतो, माडगुळकरांच्या किंवा खेबुडकरांच्या किंवा कुठल्याही गाण्यांचा अभ्यास करतो, तर आधी त्या गायकांनी काय लिहिलेलं आहे, त्यातले शब्द कसे आहेत किंवा भाव निर्मिती कशी केलेली आहे त्यांनी, तर तीही पाहतो, त्याचाही अभ्यास करतो. तर माडगुळकरांनी खूप सुंदर, माडगुळकरांची लेखणी म्हणजे काय तर चित्रमयता, गाण्यामध्ये चित्र दिसणं, त्या शब्दांनी चित्र, म्हणजे तुम्हाला जर उदाहरण द्यायचं झालं तर की त्या तिथे पलीकडे तिकडे माझी या प्रियेचे झोपडे, म्हणजे ते नेतात आपल्याला त्यांच्या शब्दातून की वळणावर आंब्याचे झाड एक वाकडे, त्या तिथे पलीकडे माझी या प्रियेचे झोपडे. तर तसंच बाई मी विकत घेतला श्याम याची सुद्धा इतकी सुंदर कडवी लिहिलेली, त्यातली 3 कडव्यांचं गाणं आहे ते, त्यातली पहिली 2 मला अगदी फार आवडतात. तर ते आहे की कुणी म्हणे ही असेल चोरी, कुणा वाटते असे उधारी. म्हणजे जो श्याम विकत घेतलेला आहे, तू म्हणतेस की श्याम विकत घेतला, तर कसं काय श्याम विकत घेतला, तर कुणाला वाटते की ही चोरी आहे, कोणाला वाटते की ही उधारीवर घेतलेला आहे तिने तो. तर ते म्हणतात की हे दाम मोजलेले मी, आणि ते दाम काय मोजलेलं आहे की जन्मभरीच्या श्वासा इतके मोजिले हरिनाम. जन्मभर मी जितके श्वास घेतले ना त्या प्रत्येक श्वासाबरोबर मी हरिनाम मोजलेला आहे, बाई मी विकत घेतला श्याम. आणि सेम दुसरं कडवं आहे की त्याचं कडवं बाळगुराखी बाळगुराखी यमुनेवरचा गुलाम काळा संतांघरचा. हा काळा शब्द किती मस्त वापरलेला आहे की म्हणजे देवाला सुद्धा इतक्या अधिकार वाणीनं बोलतोय आपण. आणि मला वाटतं की इतक्या अधिकार वाणीनं बोलणारं जे आपण म्हणतो की ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा किंवा जनाबाईंनी तर पांडुरंगालाही शिव्या दिल्या होत्या. का? कारण ते भक्तीचा अधिकार होता त्यांच्याकडे. आणि इतक्या अधिकार वाणीनं बोलणारं मला वाटतं की महाराष्ट्रातील मराठी माणसाखेरीज कोणी नसावं की जे इतक्या अधिकारवाणीनं देवांना किंवा संतांनाही बोलतात. तर त्यांनी माडगुळकरांनी तोच धागा पकडून जे शब्द वापरलेले की बाळगुराखी यमुनेवरचा गुलाम काळा संतांघरचा, संतांच्या घरी हा देव सुद्धा गुलाम होऊन येतो. किती सुंदर की हाच तुकयाचा विठ्ठला आणि दासाचा श्रीराम, बाई मी विकत घेतला श्याम. किती सुंदर वर्णन केलेलं आहे ना. आणि याच कडव्याची याच म्हणजे मीटरला धरून मी केलं होतं. म्हणजे पूर्वीची जी गाणी होती ना ती ध्रुवपद म्हणजे मुखडा आणि अंतरे असे असायचे आणि सेम मीटरला असायचे. म्हणजे आता खूप वेगवेगळे पॅटर्न घेतात गाण्यांमध्ये, तर तसं न करता पूर्वी अंतरे आणि मुखडे आणि अंतरे हे ठरलेले असायचे पॅटर्नचे. तर तसंच त्याच मीटरला साजेसं असं मी मुखडे लिहिले होते. तर ते मुखडे आहेत की जिथे झुंजती हात श्रमासी, तिथे अवध अन मथुरा काशी. म्हणजे जिथे श्रमाशी हात झुंजत आहेत, जिथे काबाड कष्ट करतायत ना, तिथेच अयोध्या आहे, मथुरा आहे आणि काशी तिथेच आहे. जिथे झुंजती हात श्रमाशी, तिथे अवध अन मथुरा काशी, जिथे सांडतो घाम इमानी, तिथे तयाचे धाम.
विकत घेतला शाम बाई मी विकत घेतला शाम.
म्हणजे जिथे इमानाने घाम सांडतो ना, तिथे त्या हरीचे धाम आहे, तिथे त्याचे घर आहे. विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम. आणि याच गाण्याचं दुसरं कडवं रचलं होतं की त्यास नावडे बंगला माडी, त्यास लुभावे दीन झोपडी. म्हणजे काय, त्याला बंगला माडी नाही आवडत श्रीमंताची, तर त्याला गरिबांची झोपडी सुद्धा तितकीच लुभावते.
त्यासी नावडे बंगला माडी, त्यासी लुभावे दीन झोपडी. सोडून मंदिर सुखे घेतसे, सोडून मंदिर सुखे घेतसे, जनी घरी विश्राम.
विकत घेतला शाम बाई मी विकत घेतला शाम.
म्हणजे त्याला मंदिरं आवडत नाही. सोन्याची मंदिरं जी आहेत किंवा जी काही खूप मोठमोठी मंदिरं आहेत ती मंदिरं त्याला आवडत नाही. तर ती मंदिरं सोडून तो जनीच्या घरी विश्राम करतोय. आणि विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम. तर अशी ही या गाण्याची दोन कडवी रचलेली होती. तर तुम्हाला ही कडवी कशी वाटली किंवा तुम्हाला जर आणखी कुठल्या गाण्यांची कडवी ऐकायची असेल तर मला नक्की या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, comment करा, शेअर करा आणि आपल्या santosh 7pute या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.